मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट लेटेस्ट. आजचा तूर बाजारभाव जालना असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा जर बाजारभाव बघितला आपण तर महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव आज मिळाला आहे जालना तूर मार्केटमध्ये सात हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल. तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्वांचा विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये तीन महत्त्वाच्या तुरी आहे, पांढरी, काळी आणि लाल तूर. लाल तूर जी आहे साडेसात हजार सात हजार सहाशेपर्यंत, तसेच काळी तूर जी आहे नऊ हजाराच्या घरात आहे. पांढरी आणि लाल तूर ही सरासरी सत्तर ते पंच्याहत्तर रुपये किलो आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचे market Akola market, Jalna market, Washim market, तसेच उमरेड मार्केट, घाटंजी मार्केट या सर्व ठिकाणचे आजचे लेटेस्ट तूर बाजारभाव. महाराष्ट्रात तुरीचा बाजारभाव बघण्याआधी जर आपण चॅनल नवीन असाल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. दुधनी मार्केट सोळाशे पन्नास क्विंटल आवक आले आहे, सहा हजार सातशे ते सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी तूर मार्केटमध्ये आज पाहायला मिळतो. सदुसष्ट ते त्र्याहत्तर पॉईंट पाच रुपये प्रति किलो बाजारभाव. अमरावती तीन हजार तीनशे बावन्न क्विंटल आवक आले, सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी अडुसष्ट ते बहात्तर पॉईंट पाच रुपये प्रति किलो बाजारभाव. नागपूर पंधरा पन्नास क्विंटल आवक आले, सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर अडुसष्ट ते त्र्याहत्तर पॉईंट चार रुपये आहे. त्यानंतर अकोला बाराशे आठ क्विंटल आवक आले, सहा हजार आठशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला शहरामध्ये तुरीला अडुसष्ट ते बहात्तर पंच्याहत्तरपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट लातूर मार्केट चार हजार दोनशे साठ क्विंटल आवक आले, सहा हजार सातशे ते सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर मार्केटमध्ये सदुसष्ट ते त्र्याहत्तर पॉईंट पाच रुपये. जालना सर्वाधिक आजचा रेट जो आहे तीनशे क्विंटल आवक आले, सहा हजार आठशे ते सात हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना शहरामध्ये सरासरी दर अडुसष्ट ते पंच्याहत्तर पॉईंट सहा रुपये. बार्शी वैराग सहा हजार सहाशे, भोकर सहा हजार सहाशे पन्नास, हिंगोली सहा नऊशे, लातूर सात हजार एकोणावीस, अकोला सात तीनशे, अमरावती सात दोनशे, परभणी सहा हजार आठशे, मालेगाव सात हजार, नागपूर सात शंभर, ला तसेच अमळनेर सहा हजार शंभर, गंगाखेड सात हजार शंभर, मेहकर सात शंभर, उमरेड सात हजार चारशे, सिंदी सेलू सात हजार, सावनेर सहा हजार नऊशे, मलकापूर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तसेच दुधनी सात दोनशे, किल्लेथारू सहा हजार सहाशे, जालना सात हजार शंभर, सात हजार दोनशे, बीड सात हजार, परतूर सहा नऊशे, कर्जत सात हजार. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट तूर मार्केट रेट. आपल्या परिसरातील लेटेस्ट तूर मार्केट रेट काय आहे कमेंट करून कळवा. तूर, सोयाबीन, मका, कापूस यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.